विकासाचं आमदार साहेबांनी धोरण ठेवून खऱ्या अर्थाने अडीच वर्षानंतर या मतदारसंघामध्ये याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आमदारांची आक्रमक असलेली भूमिका, बाळासाहेबांच्यावर असलेलं नितांत प्रेम आणि आपली असलेली परखड भूमिका, कर्जत खालापूरच्या विकासाचा असलेला मनामध्ये ध्यास, गेले साडेचार वर्ष त्यांनी अहोरात्र मेहनत करून गेले पंधरा वर्ष न जमणारं काम त्यांनी अडीच वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये हजार ते आठशे कोटी रुपयापर्यंत निधी या मतदारसंघाला उपलब्ध करून दिला. वास्तविक मी तालुक्यामध्ये सांगणार नाही, परंतु ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मग तो उकरुल, चांदई, कडाव, तांबस, सापेले, गौरकमात, वदप, वेणगाव, दैवली, अकोर्ल, शिरस, तमनाथ, आडिवली, सांगवी, खांडपे, कोंदिवडे, चोचीवाडी, मोकपे, बीड, मोहिली, नेवाळी, आवळस, पळसदरीकडे जाणारा रस्ता असेल, आमदार साहेबांचं कौतुक करावं लागेल. या जिल्हा परिषदेच्या मालकीचा असलेला रस्ता हा पूर्ण करून तो राज्य शासनाकडे वर्ग केला. म्हणजे ह्या रस्त्यावरती आता जी काही विकास कामं सुरू आहेत ते आमदार साहेबांच्या माध्यमातून ती सगळी सुरू आहे. खांडप सांडशीकडे जाणारा रस्ता, तिथून सालप्याला जाणारा रस्ता, सालप्याकडून कोंदिवडे, कोंदिवडेकडून त्या बाजूला जाणारा रस्ता सुद्धा हा जिल्हा परिषदचा मार्ग आमदार साहेबांनी राज्य शासनाकडे वर्ग करून या रस्त्यावरती सुद्धा, म्हणजे या विभागातील आमदार साहेब आमचे रस्ते फक्त गावात शिरणारे जे आहेत गावात तेच फक्त जिल्हा परिषदच्या मालकीचे राहिलेत, परंतु सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या ग्रामपंचायती जो महत्वाचा रस्त्याचा वापर करतात ते सगळे रस्ते यापूर्वी खडीने आणि मुरमाने भरलेले जायचे, पण यापुढे या रस्त्यांचे मुरुम आणि आता खडी दिसणार नाही, एक रस्ते सगळे डांबरानेच होणार. त्याच्यामुळे या विभागामधले सगळे रस्ते, त्याचप्रमाणे कोशाणे असेल, बेंडसा असेल, पोसरी असेल, आरवंद असेल, सावेले असेल, बारणे असेल, सालोक असेल, जांभिवली असेल, हा सुद्धा रस्ता आमदार साहेबांनी जो जिल्हा परिषदच्या मालकीचा रस्ता होता हा सुद्धा सार्वजनिक बांधकामकडे तो वर्ग केलेला आहे. म्हणजे बीड जिल्हा परिषदच्या वार्डामधले जेवढे सगळे मुख्य रस्ते आहेत ते जिल्हा परिषदकडनं ते रस्ते काढून सार्वजनिक बांधकामकडे वर्ग केलेले आहेत. आणि हे केवळ शक्य झालं म्हणजे जिल्हा परिषदमध्ये दोन वर्ष नसलेली सत्ता, त्याचं हे मुख्य कारण आहे की जिल्हा परिषदमध्ये बसणारे सत्ताधारी आमदारांची जरी वेळोवेळी मागणी असेल की हे रस्ते सार्वजनिक बांधकामकडे म्हणजे राज्य शासनाकडे वर्ग करा, परंतु ते वर्ग करत नसतात. परंतु जिल्हा परिषदकडे दोन वर्ष सत्ता नसल्या कारणाने या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. म्हणजे गेले अनेक वर्ष लोकांना जो खड्ड्यांचा त्रास व्हायचा तो त्रास आता या नंतर पुढे कमी होणार आहे. मी तालुक्याचा विकास सांगणार नाही, परंतु या विभागामध्ये जवळजवळ जिल्हा परिषदच्या वार्डामध्ये चौतीस मतदान केंद्र आहेत आणि चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रामध्ये मी कामाचा पाढा वाचणार नाही, परंतु चौतीसच्या चौतीस मतदान केंद्रावरही आमदार साहेबांनी भरीव निधी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून दिलेला आहे.